आषाढी वारीत सालाबादप्रमाणे मोहोळ तालुक्यातील उद्योजक श्री भैरवनाथ ट्रेडर्सचे मालक श्रीमंत शिंदे यांचे सहकारी आदर्श सरपंच शिवाजी पासले, प्रगतशील बागायतदार नाना मुळे, टेलर दत्ता लोमटे यांच्या संकल्पनेतून गेली अठरा वर्षे सलग झुणका भाकर, पाणी बॉटल व अन्य पदार्थ वारीमध्ये वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांच्या या सेवेला वारकऱ्यांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
दत्तात्रय लोमटे तसेच आमचे सरपंच शिवाजी पासले यांनी दोन हजार आठ पासून हा उपक्रम चालू केला आहे. आज अठरा वर्ष झालं. आज अठरा वर्ष दोन हजार आठ साली दोनशे भाकरी आणि टू व्हीलरवर हे चौघजण गाडीवर घेऊन यायचे. आज अठरा वर्ष झालं. आज आम्ही दोन ते अडीच हजार भाकरी तसेच लोणचं, पिठलं, चटणी, तसेच दीड दोन हजार पाण्याच्या बॉटल हे आम्ही सर्वांनी मिळून हा उपक्रम आज तागायत चालू ठेवला आहे आणि इथून पुढं असंच आमचा चालू ठेवण्याचा उपक्रम आहे.
निशुल्क तुम्ही वाटप करताय?
हो, निशुल्क.
काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्याच्या सहकार्याने आमच्या गावामध्ये सगळे ज्याच्या ज्याच्या घरी दहा पंधरा वीस पंचवीस जण मिळून ज्याच्या त्या शक्तीनुसार पंचवीस वीस तीस भाकरी ज्याच्या त्याच्या घरी करून देतात. आम्ही ते मिळून सगळे घेऊन येऊन इथं वाटप करतो.
काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
अं, आम्हाला आता जवळजवळ दोन हजार आठपासून आम्ही ह्या उपक्रम चालू केलेला आहे. तरी ही केल्यानंतर आम्हाला जी काही समाधान मिळतंय, हां हां सामाजिक बांधिलकी पण आम्ही करतोय.
सामाजिक
जी काय आम्हा आम्हाला ह्यात ह्या आनंद मिळतोय ती दुसरीकडं कुठं मिळत नाही असा ही वाटप केल्यावर.
निशुल्क सेवेनं तुम्ही
हां, निस्वार्थ सेवेनं आम्ही आपलं करतोय.
दुसरीकडे पाची पकवानापेक्षा हा पिठलं भाकरीचा जो आनंद आहे आणि तुम्ही बघताय गर्दी किती पडली आहे, हा खाण्यात वेगळीच मजा आहे.
हां.
पिठले भाकरी, लोणचं.